काल यवतमाळ असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, जालना, यवतमाळ, बुलढाणा, परभणी, नांदेड, हिंगोली अशा काही भागात, सर्वत्र नाही परंतु भाग बदलून हा पाऊस पडलेला आहे. आणि आज हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पेरणीला जवळपास आपण पाहू शकता लाईव्ह असण्या कारणाने जी ओल आहे आणि पेरणीयोग्य असा पाऊस हा पडलेला आहे. तर आपल्या भागात सुद्धा पाऊस पडला असेल, चांगल्या प्रकारे पाऊस जर पडला असेल तर या ठिकाणी आपण पेरणी करू शकता. आणि पेरणी करता आज मी माझ्या शेतात, माझ्या वावरात आलेलो आहे. हे माझं शेत आहे. या ठिकाणी हा एक सोलर बसवलेला आहे. हा सोलर मुख्यमंत्री योजनेतून बसवला होता. लुबी या कंपनीचा हा सोलर आहे. त्यानंतर एक समोरच तुम्हाला ते दिसत असेल, त्या ठिकाणी एक सुद्धा सोलर बसवलेला आहे. तो जुना कंपनीचा आहे आणि पेरणीयोग्य असं पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. तर हे पाहू शकता आपण कशा प्रकारे काल रात्रीचा पाऊस, याच्यातून हे वळण वगैरे असतात, आपले बांध असतात ते फुटलेले आहेत. आणि आपण जरी हिंगोली जिल्ह्यातील असाल किंवा इतर जिल्ह्यातील असाल, आपल्या इकडे जर भरपूर प्रमाणात जर पाऊस पडला असेल तर कोणत्याही प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही. परत 18-19 तारखेला आणि आज सुद्धा तापमान खूप वाढलेलं आहे, उष्णता खूप वाढलेली आहे. तर आज सुद्धा दुपारच्या नंतर एक साधारण काही भागात 3:30, 3च्या नंतर, काही भागात संध्याकाळी 6च्या नंतर, काही भागात रात्रीला 9च्या नंतर अशा प्रकारे हा भाग बदलून पाऊस पडणार आहे. आणि जरी मान्सूनी पाऊस नसेल परंतु पेरण्यायोग्य असा पाऊस हा पडलेला आहे. मी परत परत सांगतोय तुम्हाला, आपल्या भागात जर मुसळधार कालचा किंवा परवाच्या दिवसाचा पाऊस पडला असेल तर आजही मी सांगितल्याप्रमाणे एक साधारण 2-2:30च्या नंतर पाऊस पडण्याकरता सुरुवात होणार आहे. आपण बघू शकता की ज्यावेळेस आपलं वातावरण तापलेलं असते, जे नैसर्गिक वातावरण असते ते तापलेलं असते, गरमी होते, त्यावेळेस साधारणतः त्या गरमीचं रूपांतर बाष्पीभवन होते. बाष्पीभवनमध्ये झाल्यानंतर हा पाऊस पडत असतो. आणि या ठिकाणी हळदीची लागवड बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. हळदीची काल साधारणतः मी हळद लावलेली आहे, थोडीशीच लावलेली आहे, कारण तर शेतीमध्ये भाऊच बघतो त्या कारणाने कमी लावलेली आहे. परंतु पेरणीयोग्य जवळपास एक इत्तीच्या वरती खोल गेलेली आहे ओल. तर हिंगोली असेल, मी परत परत सांगतो जिल्हे हिंगोली, परभणी, त्यानंतर नांदेड, धाराशिव, त्यानंतर यवतमाळ, अकोला, वाशिम, सोलापूर, सातारा, सांगली, जालना या भागात परत आज साधारण 2-2:30च्या नंतर परत पावसाला हजेरी लागणार आहे. मुसळधार असा पाऊस असणार आहे. 17 तारीख, 18 तारखेला उद्या सुद्धा पाऊस असणार आहे. 19 तारखेला सुद्धा हा भाग बदलून पाऊस पडणार आहे. आणि मान्सून जरी आलेला नसेल परंतु हा पाऊस अवकाळी जरी असेल तर आपण पेरणी करू शकता, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. पेरणीयोग्य असा हा पाऊस असणार आहे. तर ओल भरपूर प्रमाणात असेल, तुमच्या भागात जर चांगल्या प्रकारचा पाऊस पडलेला असेल तर काळजी नसावी, आपण पेरणी करू शकता. मित्रांनो, ज्या प्रकारे आपल्याला शेतीची मशागत आहे ती पूर्ण झालेली आहे, त्यानंतर ओल चांगल्या प्रकारे असेल तर आपल्याला 21 दिवसाचं जे औषध असते, जेणेकरून 21 दिवस कोणत्याही प्रकारचं तण उगवणार नाही, अशा प्रकारे या ठिकाणी आपण ते तणनाशकाची फवारणी सुद्धा करू शकता. या ठिकाणी दिसेल तुम्हाला बारीक बारीक प्रकारचं तण निघत आहे, जो मॅक्स पुडा असतो, काही भागात कोणत्या प्रकारचं नाव आहे मला माहित नाही, परंतु त्या ठिकाणी आपण ते मॅक्स असेल, कोणते तणनाशक असेल 21 दिवसाचं, त्यामध्ये साधारणतः जे एक 3 एकराचा अंदाज असेल, 3 एकराची जर आपली फवारणी असेल तर त्या ठिकाणी आपण त्यामध्ये आपली मीरा 71, ती मीरा 71 टाकून सुद्धा फवारणी करू शकता, जेणेकरून आपल्याला 21 दिवसात कोणत्याच प्रकारचं तण हे शेतामध्ये दिसणार नाही. आणि साधारणतः 21 दिवस झाल्यानंतर जे सोयाबीन असेल तर सोयाबीनची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि परत तण जे आहे ते निघत नाही. त्यानंतर तूर असेल तर त्या मात्र शेतामध्ये तूर आणि सोयाबीन हे मिक्स शेतामध्ये असेल तर त्या शेतामध्ये ह्या मॅक्स असतात, हे 21 दिवसाचे जे तण असते ते मात्र फवारायचं नाही. ज्या शेतामध्ये निखळ सोयाबीन असेल, स्पेशल सोयाबीन असेल त्या ठिकाणी आपण ते मॅक्स असेल, 21 दिवसाचं औषध असेल ते आपण फवारू शकता. त्यानंतर कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी तुम्हाला तण हे पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात अशा प्रकारे चांगल्या प्रकारचा पाऊस पडलेला आहे. आपल्याही भागात चांगल्या प्रकारचा पाऊस पडलेला असेल त्या ठिकाणी आपण पेरणी करा. पेरणी झाल्यानंतर काळजी करण्याची गरज नाही. परत 18, 19, 17 तारखेला सुद्धा पाऊस पडणार आहे. आजची जी तारीख आहे त्या तारखेला सुद्धा दुपारनंतर पाऊस पडण्याला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अपडेट होतं. असेच अपडेट मिळवण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवू शकतो मी या ठिकाणी जे शेतकरी आहे, समोर आपल्याला काय म्हणतात बैलजोडी या ठिकाणी पेरणीला सुरुवात करण्यात आलेली आहे. बैलजोडी असेल, बाजूच्या शेतामध्ये इकडे ट्रॅक्टर सुद्धा चालू आहेत. तर अशा प्रकारे ही पेरणीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. मशागत पूर्ण झालेली आहेत, काही प्रमाणात फुलकं सुद्धा शेतामध्ये निघलेले आहे. जशा प्रकारे हे औषधी सांगितली त्या प्रकारे आपण औषधीची फवारणी करा, जेणेकरून आपल्याला 21 दिवस कोणत्याच प्रकारचं तण हे शेतामध्ये दिसणार नाही. तर मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.